या ठिकाणी आलेले आपलं पक्क ठरलेलं आहे, पण नुसतं ठरलेलं म्हणून जमणार नाही. आपल्याला घराघरात जावं लागेल, चिन्ह सांगावं लागेल आणि ही पूर्ण आपल्याला तयारी करायची आहे. ही अटीतटीची लढत आहे. आपण बघतो की शेतकऱ्याचे प्रश्न किती भयानक झाले. दुप्पट भाव देऊ म्हणले, आपले दुप्पट खताचे भाव केले, आपल्या औषधाचे केले, बियाचे केले.
ए, आता इथं लगेच आहे. काढून घेऊ लगेच.
आणि गॅस फुकट म्हणले आणि गॅसचे भाव प्रचंड वाढले. आता मी बघतोय की एक वर्षापासून आता फास गावात यायला लागले, आतापर्यंत येत नव्हते. म्हणजे गॅस ते प्रचंड भाव वाढले. आपल्याला 2000 रुपये देतात आणि आपल्या प्रत्येक गोष्टीवर GST लावलेली आहे. कापसाचे भाव 3000नी पाडले, सोयाबीनचे भाव 3000नी पाडले. तर यामुळं मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो आणि आपण एका जुटीने मतदान कसं करायचं, मतदान कुठून काढून आणायचं, राग लोभ काय असेल ते पुन्हा बघू. ही निवडणूक ही आपली राष्ट्राची निवडणूक आहे, आपलं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्यामुळे आपसात कुणाचे काय असेल ते असेल, पण आपल्याला बजरंग बाप्पाला निवडून 100% आणायचे आणि सगळ्यात माजलगाव तालुक्यातून नित्रुड गावातून सर्वात जास्त लीड भेटली पाहिजे.
होय सर.
आजच्या या प्रचाराचे प्रमुख राधाकृष्ण पाटील यांना खाली बसा, खाली बसा.
अय, खाली.
दत्ता डाके.